जे उद्धव ठाकरे म्हणाले तेच महादेव जानकरही बोलले. भाजप वापरतं आणि फेकून देतं. बारामतीबाबतही जानकरांचा मोठा निर्णय. भारतीय जनता पक्ष मित्र पक्षांचा वापर करून फेकून देत असल्याचा आरोप माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केला होता. आता तोच आरोप राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांनी केला आहे. भाजप छोट्या पक्षांचा वापर करून फेकून देत असल्याचं जानकर म्हणाले आहेत. तसेच मोठी माणसं आल्यानंतर छोट्या माणसांची गरज राहत नाही अशी पद्धत भाजप आणि काँग्रेस पक्षाची देशात असल्याचा आरोपही जानकर यांनी केला आहे. महादेव जानकर हे आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं विदर्भ दौऱ्यावर असून यावेळी त्यांनी प्रतिक्रिया देताना अनेक गंभीर आरोप केले आहेत. यावेळी बोलताना महादेव जानकर म्हणाले की भाजपसोबत असताना आमच्या पक्षाचं जे प्राबल्य होतं आता त्यापेक्षा आमचं प्राबल्य दुप्पट वाढलेलं आहे. त्यावेळी माझ्याकडे तेवीस नगरसेवक होते, आता माझ्याकडे त्र्याण्णव नगरसेवक आणि जिल्हा परिषद सदस्य आहेत. भाजप मित्र पक्ष आणि छोट्या पक्षांचा वापर करून त्यांना फेकून देत असतो. हे त्यांचं देशभरचं फार जुनं नातं आहे. आम्हाला त्यावेळी गरज होती, आम्ही म्हणून त्यांच्याकडे गेलो होतो, कारण सेक्युलरचं नाव घेऊन काँग्रेसही आम्हाला जवळ करीत नव्हती. पण आम्हाला गोपीनाथ मुंडे, devendrafadnavis यांनी जवळ केले. त्यावेळी आमची ताकद चार टक्क्यांची होती आणि त्यावेळी काँग्रेस सत्तेत येत होती. हे पाहता आम्हाला बरोबर घेण्यात आले होते. परंतु आता आमच्यापेक्षा मोठी माणसं आल्यामुळे छोट्या माणसांची गरज राहत नाही. भाजप आणि काँग्रेस नेत्यांचा वापर केल्यावर काढून फेकतात असे जानकर म्हणाले.
भाजपाशी एका काळामध्ये तुम्ही घटक पक्षामध्ये होतात, आता काय परिस्थिती आहे? आगामी काही दिवसामध्ये लोकसभाच्या निवडणुका लागणार आहेत, महाविकास आघाडीमध्ये तुम्ही राहणार की महायुतीमध्ये तुम्ही जाणार आणि कशा पद्धतीची आगामी निवडणुकीच्या हिशोबाने रणनीती आखली आहे?
आज आज सध्याला तर आम्ही स्वतंत्र लढायचाच विचार चाललेला आहे आमचा. पार्लमेंटरी बोर्डाने निर्णय आमचा चाललेला आहे की आम्ही आघाडीला सांगितलं तीन जागा आम्हाला राष्ट्रीय समाज पक्षाच्या लोकसभेच्या मिळाल्या, एक काँग्रेसकडून, एक उद्धव साहेबाकडून आणि एक पवार साहेबाकडून. तर आम्ही विचार करू आणि भारतीय जनता पार्टीला आणि शिवसेनेला आम्ही सांगितलं त्यांच्याकडून दोन जागा पाहिजेत, पण ह्या दोघांचाही उत्तर आम्हाला काय आलं नाही. त्यामुळे आज आम्ही आज सध्याला तरी स्वतंत्र ताकदीवर आम्ही महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा आणि भारतभर जिथं जिथं उमेदवार मिळतात आमचे तिथं आम्ही चार चारशेच्या दरम्यान लोकसभेच्या सीटा लढवण्याची आम्ही तयारी केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.